मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आमच्या खात्यामध्ये.
आम्हाला तीन हजार जमा झाल्या आहेत. त्या.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता थेट लाभ होणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाची प्रतीक्षा ही बहिणींची संपणार असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्त्याचे वितरण हे मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होणार असल्याची देखील माहिती आहे. काही बहिणीच्या खात्यावरती रक्कम देखील जमा झालेली आहे. मात्र आता बहिणींना तीन हजार रुपये देण्यात येणार आहेत, कारण की मोठं गिफ्ट हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती देण्यात येणार असल्याची माहिती सध्या स्थितीला सरकारकडून मिळत आहे. याबाबतची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं. त्यातली त्यात लाडक्या बहिणींसाठी अजून दोन योजना देखील पाहायला मिळणार आहेत. त्यामधून देखील दर महिन्याला पैसे देखील पाहायला मिळतील. त्या योजनांचे अपडेट देखील घेऊया. तो कोणत्या जिल्ह्यामध्ये आता सध्या स्थितीला लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये वाटप सुरू होत आहेत ते देखील पाहायला मिळेल. त्यातले त्यात एक हजार पाचशे रुपये जरी मिळाले असले तरी आज तुम्हाला तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. सर्वात मोठी खुशखबरी लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. त्याची जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. जिल्ह्यांची नावे देखील मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की सर्व सविस्तर अपडेट लाडकी बहीण योजनेची तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता महत्त्वाची अपडेट. आता जर पाहायला गेलं तर शंभर टक्के पैसे जे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. अजून बऱ्याच महिलांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेची अपडेट सर्वांना पाहायला मिळत नाहीये. सबस्क्राईब करा, तुमचा जिल्हा कमेंट करून हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत पाहिले की तुम्हाला सर्व काही तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल. जिल्ह्याची नावे सांगणार आहे, कोणत्या ठिकाणी वाटप देखील सुरू होत आहे ते. तसेच इकडे पाहू शकता आता जे आहे ते टप्प्याटप्प्याने वितरण सुरू होणार असल्याची एक अपडेट आहे. त्यातली त्यात दुसऱ्या क्रमांकाची बँक खाते आता तपासा, कारण की हप्ता सुरू होत चाललेला आहे. त्यातली त्यात एक पुढील अपडेट आहे. महिलांना दोन खुशखबर आता मिळणार असून महिलांच्या खात्यावरती हे पैसे आता जमा केले जातील. त्यातली त्यात अजून एक अपडेट आहे. आता सात लाखांवर बहिणी लाभार्थी देखील असून दोन हजार शंभर रुपयाबाबत देखील मोठा निर्णय झालेला असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन हजार शंभर रुपये देखील पाहायला मिळतील. मात्र तारीख काय आहे ते देखील पाहायला मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर पैसे आता वाटप सुरू झालेले असून आज देखील महिलांच्या खात्यावरती हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी हप्त्याचे पैसे हे सुरू झालेले आहेत. मी जिल्ह्यांची नावे सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल. चॅनल सबस्क्राईब करून तुमचा देखील जिल्हा कमेंट करा, तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ. येथे पाहू शकता आता बँक खाते तपासा, हप्ता वाटप सुरू झाला, महिलांच्या खात्यात येत आहे मोठी रक्कम. तर किती रुपये येत आहे खाली मेसेज बघा, तीन हजार रुपये. Your account credited तीन हजार रुपये म्हणजे तीन हजार रुपयांपर्यंतचे पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती देखील सुरू झालेले आहेत. यामुळे लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा तर मिळतच चाललेला आहे. यापुढील एक अपडेट म्हणजे शंभर टक्के बहिणीला आज तीन हजार रुपये मिळणार आहेत, तर काही बहिणींना एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत ते जिल्ह्यांची नावे आता आपण पाहूयात. इकडे पाहू शकता पहिल्या क्रमांकाचा जिल्हा बीड आहे. बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये वितरण हे सुरू झालेले आहे. त्यातली त्यात दुसऱ्या क्रमांकाचा जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील देखील महिलांना एक हजार पाचशे सोबत तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. मोठी रक्कम ही जालना जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात ही जमा केली जाणार आहे. यापुढील जिल्हा आहे तो पालघर. पालघर जिल्ह्याचा जर विचार केला तर पालघर जिल्ह्यामध्ये देखील एक हजार पाचशे रुपये तर येणार, मात्र त्याचबरोबर पालघर जिल्ह्यामध्ये तीन हजार रुपयांचे वितरण देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यापुढील जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे. ठाणे जिल्ह्याचा जर विचार केला तर ठाणे जिल्ह्यात देखील महिलांच्या खात्यात आता पैसे जमा होणार आहेत तीन हजार रुपये प्लस. इकडे पाहू शकता, लक्ष द्या, तीन हजार प्लस एक हजार पाचशे रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यात ठाणे जिल्ह्यामध्ये जमा केले जाणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. यापुढील जिल्हा पाहूयात म्हणजे मुंबई असेल. मुंबईचा जर विचार केला तर मुंबई या ठिकाणी देखील मोठी खुशखबर आहे. एक हजार पाचशे रुपये तर मिळणार प्लस तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. सरकारकडून मोठं गिफ्ट हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार असल्याची माहिती सध्या स्थितीला तरी मिळत आहे. तसेच पुढील जिल्हा म्हणजे पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे मुंबईच्या जवळीलच तो म्हणजे ठाणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील नाशिक जिल्हा देखील पाहायला मिळत आहे. पूर्व भागाकडील या भागात देखील आता नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाटप केले जाणार असून नाशिक जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावरती पाच हजार रुपयांपर्यंत देखील लाभ मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे कोणत्या महिलांना ज्यांना की रक्कम कमी भेटलेली होती, तीन ते चार हजारच हप्त्याची रक्कम आतापर्यंत जमा झालेली होती, त्यांना मोठी रक्कम ही मिळण्याची शक्यता आहे. अशा काही कमेंट आलेल्या होत्या, त्यांना आता दिलासा मिळण्याचं काम हे सरकारकडून पाहायला मिळणार आहे. अजून काही जिल्ह्यांचे अपडेट पुढच्या व्हिडिओत घेऊन येत आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा कमेंट करू शकता. धन्यवाद.